नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एकदम सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, ज्याने तुमचे पोट सकाळी उठल्यावर एकदम हलकं होईल आणि गॅसेस कमी होतील. आणि जर तुम्हाला नेहमीसाठी पचनाचा त्रास असेल, जर पचन व्यवस्थित होत नसेल तर तो उपाय पचन व्यवस्थित करेल. तुम्ही कधी कधी असं लक्ष दिलं आहे का, सकाळी पोट जड पडतं किंवा तुम्हाला जर अपचन होत असेल किंवा पोटामध्ये जर नेहमीसाठी गॅसेस राहत असतील, हे जर तुम्हाला असं नेहमी त्रास होत असेल तर हे फार लोकांमध्ये सामान्य होत चाललेलं आहे आणि ही एकदम सामान्य अशी गोष्ट होत चाललेली आहे. पण बहुतेक लोकांना या समस्या फक्त औषधाद्वारे सोडवता येतात असं वाटतं. पण मी तुम्हाला सांगते, तुमच्या किचनमध्येच असलेली एक सोपी नैसर्गिक पद्धत आहे जी तुमच्या पोटाला हलकं करते आणि पोटातील गॅस कमी करते आणि तुमच्या दिवसाची सुरुवात अतिशय आरामदायी करते. जर सकाळी पोट हलकं झालं म्हणजेच रिकामं झालं तर तुमचा दिवस एकदम आरामशीर, एकदम मजेशीर जातो. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे फक्त काही पाने खाल्ल्यानं तुमचं पोट कसं साफ होईल, हलकं होईल आणि तुम्हाला अतिशय एनर्जेटिक वाटेल. आणि हा उपाय अत्यंत सुरक्षित आहे आणि घरगुती आहे. शिवाय कोणतेही रासायनिक किंवा तुम्हाला कडवी औषधं घ्यायची नाहीत. तर मित्रांनो, चला पाहूया हे सोपे पण जादूसारखे उपाय कोणते आहेत आणि का ते इतके प्रभावी आहेत. सकाळी 5 पाने कढीपत्त्याची आणि 5 पाने पुदिन्याची खाल्ल्याने पोट हलकं होतं आणि पोटातील गॅस कमी होतो आणि पचन व्यवस्थित होतो. जर तुमच्या पोटामध्ये भरपूर दिवसांची जर घाण साठलेली राहील, फक्त ही 5 पाने म्हणजे कढीपत्त्याची 5 पाने आणि जर पुदिन्याची 5 पाने तुम्ही जर सकाळी उपाशीपोटी चावून खाल्ली तर तुमच्या पोटात जेवढी घाण साचलेली राहील ती पुढे ढकलेल, म्हणजेच तुमचं पोट अतिशय रिकामं आणि एकदम हलकं होईल. आता कढीपत्त्यात असलेलं नैसर्गिक फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स तुमच्या आतड्यांना सक्रिय करतात आणि अपचन कमी करतात आणि तुमचं पोट अतिशय साफ करतात. आणि पुदिन्यात असलेले मेटॉल आणि नैसर्गिक तेल गॅस कमी करतात. आणि तुमच्या पोटामध्ये जो गॅस असतो ना, त्यामुळे ते पोट फुगलेलं राहतं किंवा जड किंवा ताणलेलं राहतं. यावर कढीपत्ता आणि पुदिन्याची पाने हे नैसर्गिकरित्या उपाय करतात आणि त्या पचनाला आराम देतात. फक्त सकाळी रिकाम्या पोटी 5 कढीपत्त्याची पाने आणि 5 पुदिन्याची पाने उपाशी पोटी चावून खायची आहेत. आता ही पाने तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही गरम पाण्यात देखील उकळून पिऊ शकता. आता हे पेय पेल्यानं किंवा हे पाने चावून खाल्ल्यानं शरीर पूर्ण डिटॉक्स होतं आणि दररोज हे पाने चावून खाल्ली तर सातत्याने परिणाम दिसून येतो, म्हणजेच तुमचं पोट हलकं राहील आणि गॅस देखील कमी होईल. आणि जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर तुम्हाला बद्धकोष्ठतेपासून देखील आराम भेटेल.
आता ही पाने जास्त काही महाग नाहीत, रोज आपण ती स्वयंपाकामध्ये वापरतो किंवा रोज आपण ती बाहेरून घरामध्ये आणतो आणि ती आपल्या डोळ्यादेखतच असतात, पण याचे काय फायदे आपल्या शरीरासाठी होतात हे आपल्याला माहितीच नसतं. असे साधे साधे उपाय आपण आपल्या शरीरावर जर आजमावले तर आपल्या शरीरावर भरपूर असा याचा परिणाम होतो आणि आपण आरोग्यदायी राहतो. पण आपण काय करतो, पोट हलकं झालं नाही किंवा कोणतीही समस्या असो तर आपण लगेच बाहेरून केमिकल औषधं आणतो, तर याचा साईड इफेक्ट आपल्या शरीरावर भरपूर प्रमाणात होतो. पण असे काही आयुर्वेदिक उपाय आहेत ते आपल्याला माहितीच नाहीत, जसं की ही कढीपत्त्याची पाने आणि पुदिन्याची पाने. पण माहिती जरी असले तरी आपण ते खाण्याचा कंटाळा करतो. तर असं करू नका. जर तुम्हाला पोटाचा म्हणजे पोटाविषयी कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर 5 पाने काय करायचे आहेत, फक्त कढीपत्त्याची आणि 5 पाने इथे पुदिन्याची खायची आहेत. जास्त काही वेळ लागणार नाही, काम करता करता देखील तुम्ही हे खाऊ शकता. आणि जास्त देखील खायची नाहीत बरं का, जास्त खाल्ल्यास काय होतं, हलकी जळजळ होऊ शकते, त्यामुळे प्रमाण सांभाळणं अगदी महत्वाचं आहे. तर फक्त काही नैसर्गिक पाने खाल्ल्यानं तुमचं पोट हलकं ठेवता येतं आणि गॅस कमी होतो आणि शिवाय तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक राहता येतं. तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी फक्त 5 कढीपत्त्याची आणि 5 पुदिन्याची पाने वापरा आणि फरक तुम्ही स्वतः अनुभवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही हा उपाय आजमावलात का, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत देखील हा शेअर करा, कारण नैसर्गिक पोट आराम सर्वांसाठी उपयोगी ठरेल.